मागे मागे. हां, इथं ऑन कर. एक मिनिट, क्लिक कर याच्यावर. चला, काही टेक्निकल अडचण आली होती अचानक आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे सगळंच बंद पडलं होतं. परत सुरू करूया आपण. जिथपर्यंत आलो होतो तिथून अध्यापन प्रतिमाने झाले आणि आता अध्यापकाचे व्यक्तिमत्व. अध्यापकाचे व्यक्तिमत्व नावाचा टॉपिक हाही महत्त्वाचा आहे. यावर उपयोजनात्मक प्रश्न येतात आणि उपयोजनात्मक प्रश्नाबरोबरच यावर पाठांतर सुद्धा आहे. व्यक्तिमत्वाची व्याख्या कोणी मांडली काय या संदर्भात. ओके, तर अशा रीतीनं हा टॉपिक छोटा आहे, फार महत्त्वाचा नाही पण आहे. याच्यानंतर पुढे मानसशास्त्रातील विविध संप्रदाय, हा ओल्ड सिलेबस मधला टॉपिक आहे, ओल्ड सिलेबस मधला, आणि हा फार काही महत्त्वाचा नाही, फार काही महत्त्वाचा नाही. आतापर्यंत यावर एकही प्रश्न आलेला नाही, एकही प्रश्न यावर आलेला नाही. त्याच्यामुळं आता एवढ्या दोन महिन्यामध्ये तुम्ही तयारी करणार असाल तर याकडे दुर्लक्ष करा, यावर अजिबात फोकस करू नका.
ओके, झाला. सप्टेंबरमध्ये नाही, ऑक्टोबरमध्ये नोटिफिकेशन येईल आणि नोव्हेंबरमध्ये परीक्षा होईल पहा. ठीक आहे, झालं. याच्यानंतर पुढे पहा, मानवी वर्तन सहज प्रवृत्ती व नवा दृष्टिकोन हा नवीन अभ्यासक्रमातला भाग आहे, नवीन अभ्यासक्रमातला, आणि त्याच्यामुळं यावर जेव्हा प्रश्न येतात तेव्हा अनेकांना याची उत्तरच येत नसतात. आत्ता दोन हजार चोवीसच्या टी ई टीच्या परीक्षेला यावर प्रश्न आलेला आहे आणि म्हणून हा घटक शिकायचाच. हा खूप महत्त्वाचा घटक नसला तरी यावर प्रश्न येतात आणि म्हणून याची तयारी करायची. याच्यामध्ये काय आहे, चौदा सहज प्रवृत्ती ज्या मॅकडुगलने सांगितल्या त्या आहेत आणि त्याला विरोध करणारा नवा दृष्टिकोन काही संशोधकांनी जो मांडलाय तो, असे दोन मुद्दे यामध्ये शिकावे लागतात पहा. ओके, त्याच्यानंतर पहा भावना. या भावना टॉपिकवर सुद्धा आतापर्यंत एकही प्रश्न आलेला नाही, त्याच्यामुळं याचं अजिबात मनावर घ्यायचं नाही. तो आहे डी एड बी एडला अकरावी बारावीला, पण त्याचं काही मनावर नाही घ्यायचं. ओके, नवा आणि जुना असं काय आहे? नवा आणि जुना काय, तर जुन्या अभ्यासक्रमावर सुद्धा प्रश्न येतात आणि नव्यावर तर येतातच येतात, मात्र कोणत्या घटकावर येत नाही हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून जुन्या आणि नव्या, म्हणजे दोन हजार सोळाला डी एड बी एडचा अभ्यासक्रम जो बदलला, नव्यानं आला तो नवा अभ्यासक्रम, दोन हजार सोळा पूर्वीचा जुना असं त्याला म्हणतात. मानसिक ताण व प्रेरणा संघर्ष, तर टी ई टी परीक्षेला टी ई टी परीक्षेला मानसिक ताणावर प्रश्न आलेले नाही, तर प्रेरणा संघर्षावर प्रश्न आलेले आहेत. हवे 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 नको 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 अशा प्रकारचे अशा प्रकारचे प्रश्न आलेले. प्रेरणा संघर्ष शिकायचा, मानसिक ताण नाही. ठीक आहे, याच्यानंतर पुढे पहा सिगमंड फ्राईडचा मनोविश्लेषणवादाचा सिद्धांत. हा छोटा टॉपिक आहे, लहान टॉपिक आहे, मात्र महत्वाचा टॉपिक आहे. हा समजून घ्यायचा, हा शिकायचा मनोविश्लेषणवादाचा. ठीक आहे, याच्यानंतर पहा पुढचा टॉपिक आहे मानसिक आरोग्य समायोजन विसमायोजन. तर मानसिक आरोग्याला फार काही महत्व नाही, दोन हजार सतराचा अभियोग्यतेचा जर पेपर सोडला तर. मग समायोजन महत्वाचं आहे, त्याच्यावर परीक्षेला विसमायोजन महत्वाचं आहे, संरक्षण यंत्रणा महत्वाच्या आहेत, मानसिक विकृती आणि मानसिक आरोग्याचे प्रारूप यावर टी ई टीला प्रश्न आलेले नाही, दोन हजार सतराच्या अभियोग्यता परीक्षेला टेटला प्रश्न आलेले. म्हणून या टॉपिक मधलं समायोजन, विसमायोजन, संरक्षण यंत्रणा हे तीनच उपघटक शिकायचे, हे तीनच उपघटक शिकायचे पहा. याच्यानंतर पुढे चला, पुढच्या घटक सांगण्यापूर्वी उद्यापासून साडेचार, सकाळी साडेचार, दिवसभर रात्री फास्ट ट्रॅकचे कोर्स आपले सुरू होत आहेत. रेकॉर्डेड कोर्स आपला शंभर टक्के कंप्लीट आहे, ज्यामध्ये पाचशे पेक्षा वेगवेगळ्या विषयाच्या टॉपिक टेस्ट तुम्हाला सोडवण्यासाठी आहेत. पाच दीडशे दीडशे मार्कांच्या टोटल टेस्ट आहेत. परंतु तरी आपण उद्यापासून पहिल्यापासून लाईव्ह लेक्चर साठ दिवसांचा हा संपूर्ण फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून अभ्यास कव्हर करणार आहोत. त्यामध्ये टेस्ट सुद्धा नव्यानं सोडवायला येतील, टेस्ट विश्लेषण सुद्धा घेणार आहोत आणि त्याचा हा पेपर एकचा सर्व विषयांचा कोर्स आपण सुरू केलेला आहे. पेपर दोनचा सामाजिक शास्त्राचा आहे, पेपर दोन गणित विज्ञानाचा आहे. आणि हा कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्हाला Shelke mastermind academy application play स्टोअरवरून download करायचं आणि त्यामधून जॉईन करायचं. पहा, अध्ययनावर परिणाम करणारे घटक हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आणि त्याच्यानंतरचा महत्त्वाचा घटक आहे विशेष गरजा असणारी बालके व त्यांचे शिक्षण. मग या मुलांचं वर्गीकरण तुम्हाला यायला पाहिजे. वर्गीकरणानंतर मग प्रत्येक प्रकारचे कर्णबधीर, अंध, या सगळे मतिमंद, अस्थिव्यंग या सगळ्या प्रकारच्या मुलांच्या प्रॉब्लेम काय असतात, ते काय येतात, त्यांच्यासाठी शिक्षकाची भूमिका काय असायला पाहिजे, शैक्षणिक साहित्य काय असायला पाहिजे, शासनाच्या योजना काय आहेत, हे सगळं या टॉपिकमध्ये विचारलं जातं. हा टॉपिक महत्वाचा आहेच, हा टॉपिक महत्वाचा आहेच, मोठा टॉपिक आहे हा. ओके, याच्यानंतर पहा शैक्षणिक मूल्यमापन, दोन्ही पेपर कसे कव्हर करायचे. सुनंदा मॅडम, जेव्हा तुम्ही पेपर एक कव्हर करता, या पेपर एक मध्ये सीडीपी तुमची तयारी होते, जो पेपर दोन ला पण आहे, बरोबर का नाही? या पेपर एक मध्ये तुम्हाला इंग्लिश आहे, इंग्लिशची तयारी होती, म्हणजे इथं सुद्धा पेपर दोन ला त्याची तयारी होते. याच पेपर एक मध्ये मराठी आहे, मराठीची तयारी झाली म्हणजे इकडे सुद्धा मराठीची तयारी झाली. या पेपर एक मध्ये परिसर अभ्यास आहे, मग या परिसर अभ्यासामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान हे विषय आणि पेपर दोन सामाजिक शास्त्रामध्ये आणि पेपर दोन गणित विज्ञानामध्ये, दोन्हीकडे विज्ञान आहे, बरोबर. म्हणजे परिसर अभ्यासाची तयारी केली की पेपर दोन गणित विज्ञान असू नाही तर पेपर दोन सामाजिक शास्त्र तयारी होतेच. आणि मग इथं गणित आहे जो पेपर दोनच्या सामाजिक शास्त्राला नाही. म्हणजे तुम्ही पेपर एक ची परफेक्ट तयारी केली की पेपर दोनची तयारी होते, पेपर दोनची तयारी होते. असं इतकं सोपं साधं आहे पा. आणि पेपर एकचा जो कोर्स आहे तो आपला कोर्स दोन हजार पाचशे रुपयाला आहे आणि पेपर दोनचा जो कोर्स आहे तो दोन हजार रुपयाला आहे पा. अशा रीतीचे हे दोन कोर्स तुम्हाला जे जॉईन करायचा आहे तो जॉईन करू शकता उद्यापासून सुरू.
यानंतर पुढचा टॉपिक आहे अध्ययन अध्यापन प्रक्रियेत मूल्यमापनाचे स्थान. सुरुवातीच्या टीईटीच्या परीक्षांमध्ये हे प्रश्न आले नाही, मात्र नंतर अलीकडे दोन तीन वर्षामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस, दोन हजार एकवीस, अठरा या काळामध्ये मात्र या टॉपिकवर प्रश्न आलेले आहेत. आणि सोपे मापन, मूल्यमापन आणि त्या संदर्भातच्या ज्या बेसिक संकल्पना आहेत त्यावर या टॉपिकमध्ये आपल्याला अभ्यास करावा लागतो. ओके, हा पेपर एक घेतलाय तर पेपर दोनची तयारी होणारच आहे जाधव मॅडम. आता मूल्यमापनाची तंत्रे, साधने, चाचणीचे निकष व प्रकार हा महत्वाचा टॉपिक आहे पहा. हा महत्वाचा, जो महत्वाचा आहे तिथं मी लिहितोय डायरेक्ट महत्वाचा. यामध्ये मग मूल्यमापनाची जी तंत्र आहे ते तंत्र, मग प्राथमिक संख्यात्मक तंत्र किंवा संख्यात्मक साधनं, गुणात्मक साधनं, मग निरीक्षण, आत्मनिरीक्षण, समाजमिती, आविष्कार किंवा प्रक्षेपण तंत्र, हे सगळे तंत्र जे आहेत हे आपल्याला यामध्ये शिकावे लागतात. आणि पुन्हा चाचणीचे निकष पण आहेत, सप्रमाणता, विश्वासार्हता, भेदन क्षमता, उपयुक्तता, हे सगळे यामध्ये आहेत, ते आपल्याला शिकावे लागतात. यानंतर मूल्यमापनातला शेवटचा टॉपिक आहे प्राथमिक संख्याशास्त्र, ज्याच्यावर अलीकडच्या एक दोन टी टी पाहिल्या तर त्यामध्ये प्रश्न आलेले आहेत. पहिल्या टी टी मध्ये अजिबात प्रश्न आलेले नाहीत, परंतु आता एक दोन वर्षात आले म्हणजे येऊ शकतात. आणि छोटा टॉपिक आहे बघा, फार काय विशेष नाही. प्राप्तांक म्हणजे काय, विस्तार म्हणजे काय, वर्गांतर कसं तयार करतात, त्याच्या पुढे मग सरासरी, सरासरीचे प्रकार, विचलन, विचलनाचे प्रकार, आलेख, आलेखाचे प्रकार, हे सगळं इथं विचारलं जातं. गॉसियन वक्र जो आहे तो गॉसियन वक्र म्हणजे प्रसामान्य वक्र, त्यावरही परीक्षेला प्रश्न आलेले आहेत. ओके, डेट फिक्स झालेली नाहीये, परंतु आजची बातमी आहे की तेवीस नोव्हेंबरची परीक्षा परिषदेची तयारी आहे. तेवीस नोव्हेंबर किंवा सोळा नोव्हेंबर या दोन पैकी एक तारीख निश्चित होण्याची शक्यता आहे, या दोन पैकी एक तारीख. ओके, त्याच्यानंतर स्वसंकल्पना, या स्वसंकल्पनेवर आतापर्यंत टीईटीला एकही प्रश्न आलेला नाहीये, अजिबात करायचं नाही. दोन हजार सतराच्या अभियोग्यतेला आला होता, परत नाही. चेता संस्था, या चेता संस्थेवर सुद्धा टीईटीला एकही प्रश्न आले नाही, त्याच्यामुळे हा टॉपिक सुद्धा बघायचा नाही. प्राथमिक शिक्षणासंदर्भातच्या योजना, आता जी टी ए आय टी ची परीक्षा झाली दोन हजार पंचवीस ला, याच परीक्षेमध्ये या योजनांवर एक दोन एक दोन प्रश्न आले होते, सोपे सोपे प्रश्न आले होते. मात्र तुम्ही या जर टीईटी पाहिले तर टीईटीला योजना किंवा प्राथमिक शिक्षणामध्ये काम करणाऱ्या काही लोकांवर प्रश्न आलेले. फॉर एक्झाम्पल मग ताराबाई शिंदे किंवा अनुताई वाघ, अनुताई वाघ, गिजूभाई बधेका, गिजूभाई बधेका यांच्यावर दोन हजार तेवीसच्या टी ई टीला प्रश्न आला होता. दक्षिणामूर्ती या ठिकाणी बाल मंदिर सुरू केलं होतं त्यांनी, लहान मुलांची शाळा. असे प्रश्न या टॉपिकवर एक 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 अपवादात्मक आले. सामाजिक मानसशास्त्र, हे सामाजिक मानसशास्त्र नवीन अभ्यासक्रमातला टॉपिक आहे, मात्र टी ई टीला त्यावर प्रश्न आलेला नाहीये. हा, मात्र त्यातल्या ज्या बेसिक संकल्पना आहेत, कुटुंब, समाज किंवा समूहाचे प्रकार, यावर साधे साधे प्रश्न आलेले आहेत. म्हणून पहा, हा शंभर टक्केच टाकून द्यायचा नाही, एकदा थोडीशी ओव्हरलुक करायची, बाकी काहीच नाही. नव्याण्णव टक्के हा फार कामाचा नाहीच. ओके, नवीन शैक्षणिक धोरण, नवीन शैक्षणिक धोरण सुद्धा दोन हजार पंचवीसच्या टी ए आय टी परीक्षेला प्रश्न आलेला आहे. अदरवाईज कोणत्याही टी ई टी परीक्षेला नवीन शैक्षणिक धोरणावर प्रश्न आलेले नाहीत. मात्र या धोरणावर प्रश्न येण्याची शक्यता आहे. म्हणजे जरी प्रश्न आलेले नसतील पण आता नव्यानं येऊ शकतात, येऊ शकतात. तर अशा रीतीनं कोणते टॉपिक महत्वाचे, कोणते सोडून द्यायचे यावर चर्चा होणं गरजेचं आहे. आणि जे महत्वाचे आहेत, जे फेकूनच द्यायचेत, आतापर्यंत एकही प्रश्न आला नाही, ते टॉपिक आपण फास्ट ट्रॅकमध्ये घेणारच नाही. कमी वेळेमध्ये तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला देण्यासाठी आपण उद्यापासूनचा हा फास्ट ट्रॅक कोर्स सुरू करत आहोत. ओके, हा, आणि झालेले लाईव्ह लेक्चर तुम्ही तुमच्या वेळेला कधीही कितीही वेळा रेकॉर्ड स्वरूपात पाहू शकता. सुरुवातीला आम्ही शंभर टक्के रेकॉर्ड स्वरूपातला कोर्स अभ्यासक्रम कंप्लीट करून ठेवलाय, तोही तुम्ही कधी पाहू शकता, कधी टेस्ट सोडू शकता, काय टेन्शन नाही. फक्त तुमचं नियोजन असायला पाहिजे, तुमचा अभ्यास असायला पाहिजे. ठीक आहे, आज फक्त हे टॉपिक सांगितलेत आणि आता उद्यापासून हे टॉपिक आपण फास्ट ट्रॅक पद्धतीने शिकायला सुरुवात करणार आहोत. पहा, मग लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून नाहीतर रेकॉर्डेड लेक्चरच्या माध्यमातून मात्र आपल्याला सर्व विषयांचा संपूर्ण कोर्स रिव्हाइज करायचा आहे, त्याला रिव्हिजन द्यायची. पहा, चला एकदा मध्येच आपलं लेक्चर बंद पडल्यामुळं पुन्हा सुरू केलं. बऱ्याच जणांना वाटलं असं आता काही सुरू होत नाही आणि त्याच्यामुळं ते नंतर पाहतील, त्यांच्या लक्षात येणार नाही. पण जे जॉईन झालेत त्यांनी एकदा लाईकचं बटन क्लिक करा. किती बी अडचणी आल्या, किती संकट आले, आपण थांबत नसतो, आपलं काम थांबत नसतं. आणि या कामाच्या जोरावरच गेल्या अठरा वर्षापासून शिक्षक भरतीमध्ये आपण सर्वोत्तम निकाल देण्याचं काम करत आहोत. आणि म्हणून अडचणी आपल्याला थांबवू शकणार नाही.
अडचणींना पार करून, अडचणींना जमिनीत गाडून आपण पुढे जायचं. आपण शिक्षक आहोत. आपलं जगणं, आपलं लढणं, आपलं जिंकणं आणि आपलं पराभूत होणं सुद्धा समाजासाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आदर्श असायला पाहिजे. हा, आणि त्याच्यामुळे मी नेहमी सांगत असतो, संकट में भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है. डरने वालों को कुछ मिलता नहीं जिंदगी में, लेकिन लड़ने वालों के कदमों में सारा जहान होता है, सारा जहान होता है. चला, एकदा सगळ्यांनी मोकळ्या मनानं लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटू आपण साडेचार वाजता यूट्यूब चॅनलवर उद्याच्या मराठीच्या एका स्पेशल लेक्चरमध्ये, एका विशेष लेक्चरमध्ये. कधी? उद्या सकाळी साडेचार वाजता. बघूया किती जणांची धमक आहे, किती जण लढतायत, किती जण जॉईन होत आहेत. कधी? उद्या सकाळी साडेचार वाजता. ओके, आता ट्रिक, मानसशास्त्राच्या ट्रिक त्या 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 टॉपिक शिकत असतानाच पाहाव्या लागतात. आता तर ट्रिक सांगता येणार ना, ट्रिक आहेत पण ते आतमध्ये ते ते टॉपिक शिकत असताना आहे. आज आपल्याला फक्त कोणते टॉपिक बघायचे नाही, कोणते टॉपिक थोडेच बघायचे आणि कोणत्या टॉपिकला फार फोकस करायचं याचं वर्गीकरण करणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला आपल्या अभ्यासाची दिशा, अभ्यासाची पद्धती आपण ठरवू शकत नाही. ठीक आहे, आता या विषयाची तयारी करायला आपला कोर्स आणि आपलं पुस्तक संपला विषय, आउट ऑफ मार्क्स. मी तुम्हाला पेपर झाल्यानंतर तीस पैकी तीस प्रश्न कोर्समधले, आपल्या पुस्तकातले कसे होते हे दाखवून देईल. फक्त ते कोर्समधलं, पुस्तकातलं डोक्यात टाकण्याची जबाबदारी तुमची आहे आणि डोक्यातला पेपरमध्ये उतरायची जबाबदारी तुमची आहे. ठीक आहे, चला आजच्या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबूया. भेटू.